सांगली प्रभाग क्रमांक 10 मधील कॉलेज कॉर्नर ते नवीन रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता आचारसंहितेआधी तात्काळ सुरू करा, अन्यथा महापालिका बरखास्त करून ग्रामपंचायत करावी अशी मागणीद्वारे इशारा सामाजिक कार्यकर्ते अशोक अण्णा मासाळे यांनी दिला आहे. सध्या चिंतामणी नगरजवळील रेल्वे पुलाचे काम सुरू असल्याने सगळ्या वाहनांना कॉलेज कॉर्नर मार्गे तासगाव, विटा, माधवनगर, वसंतदादा साखर कारखाना मार्गे जावे लागते. त्यामुळे या रस्त्यावर रहदारी वाढली आहे. तसेच या ठिकाणी टिंबर एरिया, शाळा, कॉलेजेस आहेत. विद्यार्थ्यांना ये जा करताना जीव मुठीत धरून रस्ते पार करावे लागतात. महापालिका प्रशासनाने आचारसंहितेआधी पूर्ण रस्ता, दोन्ही बाजूने गटारीपर्यंत रस्ता, फुटपाथ आणि स्ट्रीटलाईट पोल बसवण्यात याव्या, अन्यथा महापालिका बरखास्त करून ग्रामपंचायत करण्यात यावी अशी मागणी यावेळी सामाजिक कार्यकर्ते अशोक अण्णा मासाळे यांनी केली.
प्रभाग 10मध्ये कॉलेज कॉर्नर ते रेल्वे स्टेशन मुख्य रस्त्यावर इथं आलेलं असताना इथल्या नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि नागरिकांनी म्हटले की मेहता हॉस्पिटल ते रमाई उद्यानपर्यंत रस्ता होतो आणि मेहता हॉस्पिटल ते कॉलेज कॉर्नरपर्यंत का रस्ता झाला नाही, ह्याचं जरा अण्णा तुम्ही बघा बघा म्हटल्यावर मग मी सी न्यूजचे प्रतिनिधी यांना संपर्क साधला आणि त्यांनी तात्काळ इथं आले आणि मला विचारपूसना केले काय झाले. मी म्हटलं दोन गोष्टी बोलतो, इथल्या भागातल्या लोकप्रतिनिधींना जरा लक्षात येऊ दे बाबा लोकांचे काय हाल चालू आहेत. आणि महत्त्वाचं मुख्य म्हणजे माधवनगर ब्रिज जो आहे गेले वर्ष झालं काम चालू आहे. गेल्या जानेवारीमध्ये ते ओपनिंग होणार होतं, काम पूर्ण होणार होतं. दुसरा जानेवारी जवळ आला तरी पण ते काही काम पूर्ण झालेलं नाही अजून. त्यामुळे ह्या रोडला रहदारी मोठ्या प्रमाणात आहे. शाळकरी मुलं ये जा करतात, वृद्ध लोक ह्या रोडला ये जा करतात, त्यामुळं लोकांचे प्रचंड हाल होत आहेत आणि फुल स्पीडमध्ये गाड्या जात असतात. ह्या रोडला एवढ्या गाड्या ह्यापूर्वी कधीही जात नव्हते. पूल बंद झाल्यामुळे ह्या रोडला प्रचंड प्रमाणात रहदारी आहे. त्यामुळं आचारसंहितेच्या आधी हा रस्ता पूर्ण करण्यात यावा. माननीय आमदार गाडगीळ साहेब यांनी ह्या रस्त्यासाठी 80 लाख रुपये निधी दिलेला आहे. तो निधी कुठे गेला ह्याचा जरा शंकास्पद आहे. आणि ह्या दोन्ही बाजूला RCC gutter करण्यात यावे, त्याला लगत दोन्ही बाजूला फुटपाथ करण्यात यावी. कुठल्याही रेल्वे स्टेशनला जाताना जर रस्ता बघायचा म्हटला तर तिथं फुटपाथ असते, लोकांना जायला सुसज्ज लाईट, सगळ्या सोयीसुविधा असतात. तर ह्या रेल्वे स्टेशनकडे जाण्यासाठी कोणतीही सुविधा नाही, ही ह्या महापालिकेचं दुर्दैव आहे. आणि महापालिका जर हे सुधारणा करणार नसतील तर सदरची महापालिका बरखास्त करून त्यापेक्षा माधवनगर, हरिपूर, जयसिंगपूर जसे ग्रामपंचायत स्टँडर्ड आहेत तसं त्या पद्धतीने ही ग्रामपंचायत ठेवावी, ही आयुक्त साहेबांना नम्र विनंती. जय हिंद.